नमस्ते, मी श्रुतेश दीपक पाटील. मी आज सुभाष कवडे सर लिखित हिरवी हिरवी झाडे हा ही बालकविता संग्रहामधील माकडाचे शिकणे आपणासमोर सादर करणार आहे. गावातल्या शाळेमध्ये एकदा माकड गेले. गावातल्या शाळेमध्ये एकदा माकड गेले. मला पण शिकवाना, हळूच बाईंना म्हणाले. सध्या शाळा आहे बंद, मोबाईल बघ घरी. सध्या शाळा आहे बंद, मोबाईल बघ घरी. सगळा अभ्यास देते, रोज येतो स्क्रीनवरी. माकड गेले दुकानी, माकड गेले दुकानी, नवा मोबाईल घेई. पैसे ठेवा मांडूनच, मालक पाहत राही. झाडावर बसे रोज, मोबाईल हाती धरे. झाडावर बसे रोज, मोबाईल हाती धरे. चित्र नाही, प्रश्न नाही, मग मित्रांना विचारे. सगळे जण पाहती, मोबाईल नाही चालू. सगळे जण पाहती, मोबाईल नाही चालू. आता कसे शिकायचे, रोज कुणाला विचारू? एक शहाणे माकड लागले जोराने हसू. एक शहाणे माकड लागले जोराने हसू. चार्जिंग लागते ह्याला, चल झाडावर जाऊन बसू. चार्जिंग लागते ह्याला, चल झाडावर जाऊन बसू. धन्यवाद.